तर हिंदीत एक वाक्य आहे, कभी कभी गलत राह भी सही मंजिल पे ले जाती. आणि याचाच प्रत्यय काल झालेल्या पंजाब विरुद्ध गुजरात यांच्या मॅचमध्ये. गेलेली बाजी एकदम अवघड वाटणारी मॅच पंजाबने जिंकली. या विजयाचा शिल्पकार ठरला shashank singh. पण हा शशांक सिंगची स्टोरी फक्त कालच्या मॅच पुरतीच मर्यादित नाही, तर त्याची एक वेगळी स्टोरी आहे, त्याच्या नावाची एक स्टोरी. तीच काय ती या व्हिडिओत जाणून घ्या. मी शशांक पाटील आणि I P L match and मसालामध्ये तुमचं स्वागत. तर झालं असं होतं, काही महिन्यांपूर्वी पार पडलेल्या ऑक्शनमध्ये काही संघांनी आपले राहिलेल्या पर्समधून ट्रेड केलं, तसंच काही विकत खेळाडू विकत घेतले. यातच पंजाब संघाने shashank singh नावाचा एक मिडल ऑर्डर बॅट्समन घेतला. पण हा बॅट्समन घेतल्यानंतर त्यांनी चुकीचा शशांक घेतला अशी चर्चा झाली होती. सेम नाव असल्यामुळे त्यांचं confusion झालं अशी चर्चा आली होती. त्यानंतर संघाने त्याचं स्पष्टीकरण देत आम्हाला हवा होता तो शशांक आम्ही घेतला असं सांगितलं. पण हा सर्व गोंधळ शशांकनं काल केलेल्या खेळीतून अगदी स्पष्टरित्या खोडून काढला आणि सर्वांनाच आपली आणि आपल्या नावाची दखल घ्यायला भाग पाडलं. तर काल झालेल्या गुजरात विरुद्धच्या सामन्यात दोनशे धावांच्या बलाढ्य लक्ष्याचा पाठलाग करताना पंजाबचे सर्व स्टार फलंदाज एकामागून एक तंबूत परतले. शशांक फलंदाजीला आला तेव्हा संघाची स्थिती त्र्याहत्तर वर चार बाद अशी होती. तिथून एक हाती डाव पुढे नेत शशांकनं दोनशे धावांचं लक्ष्य संघाला पार करून दिलं. यावेळी त्याने स्वतः एकोणतीस बॉलमध्ये एकसष्ट धावांची तुफान खेळी. तर अशा रीतीने अगदी एकट्याच्या जीवावर शशांकने ही मॅच पंजाबला जिंकून दिली. तर हा शशांक नेमका कोण आहे, त्याचं एवढं confusion का झालं होतं हे थोडक्यात जाणून. तर शशांकचा जन्म एकोणीसशे एक्क्याण्णवला छत्तीसगडच्या भिलाई इथं झाला होता. सध्या पाहिलं तर त्याचं वय बत्तीस वर्ष आणि त्यामुळे इतक्या वयस्कर खेळाडूमध्ये किंवा इतक्या जास्त वय असणाऱ्या खेळाडूमध्ये पैसे का गुंतवायचे असाच पंजाबला कुठेतरी प्रश्न पडला होता आणि त्यांना जो दुसरा शशांक वाटत होता तो कमी वयाचा होता अशी चर्चा झाली. तर शशांकच्या डॉमेस्टिक क्रिकेटचा जर विचार केला तर दहा डिसेंबर दोन हजार पंधराला त्यांनी विजय हजारे ट्रॉफीमध्ये लिस्ट ए क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्यानंतर I P एलची दारं दोन हजार सतराला त्याच्यासाठी खोलली. दिल्ली डेअरडेव्हिल्समध्ये सर्वात पहिल्यांदा तो खेळत होता. दिल्ली डेअरडेव्हिल्समध्ये सर्वात पहिल्यांदा तो खेळत होता. त्यानंतर दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये तो राजस्थान रॉयल्स संघात खेळला. मग एक वर्ष हैदराबाद संघातही खेळला आणि त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये फायनली पंजाब संघाने त्याला विकत घेतलं आणि आता सध्या पंजाबमध्ये तो खेळतो. दरम्यान आता पंजाबमधून खेळताना शशांकनं काल केलेली कामगिरी पुढेही तो चालू ठेवेल का हे पाहावं लागेल. सोबतच त्यांना एकाच मॅचमध्ये त्याला जास्त डोक्यावर चढू नका असेही सोशल मीडियावर कमेंट्स येत आहेत आणि पंजाबला यंदाच्या I P एलमध्ये ट्रॉफी उंचावण्यात तो काही मोठा हातभार लावेल का हेही पाहावं लागेल. तुर्तास तरी एका कथित चुकीमुळे पंजाबला त्यांचा बाजीगर मिळाला असंच म्हणतात.